नमस्कार. हीलिंग आणि meditation या क्षेत्रात काम करत असताना मनाच्या श्लोकांचा जो काही वेगळ्या पद्धतीने माझ्या मनामध्ये अर्थ जाणवतो, मला त्याचा वेगळा अर्थ कळतो, तो तुमच्याशी शेअर करत असते मी नेहमी. त्याच्यामध्ये आज आपण जाणून घेऊया 21वा shlok काय म्हणतोय ते. चला नेहमीप्रमाणे आधी shlok बघूया. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यधारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. येरझारा म्हणजे काय, तर जन्म मृत्यूचे फेरे. की हे मना, तू येरझारा जर तुला चुकवायचे असेल, जन्ममृत्यूचे फेरे चुकवायचे असेल, तर तू पैसा आणि स्त्री ह्यांची इच्छा करू नकोस, कारण ही वासना तुला कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी नेईल. त्याच्यापेक्षा हे सज्जन मना, तू रामचंद्रांची कास सोडू नकोस, कारण तू जे काही गर्भामध्ये कष्ट सोसलेले आहेस त्या कष्टाचं तू चीज कर. विसावा जो आपण shlok बघितला होता, ज्याच्यामध्ये ramdas स्वामींनी गर्भामध्ये काय काय कष्ट होतात त्या जीवाला ते आपल्याला सांगितलं होतं, त्याचाच पुढे जाऊन हा shlok आहे 21वा. त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी परत असं सांगितलेलं आहे की गर्भामध्ये जे कष्ट तू घेतलेले आहेस ना, ते वाया नको घालवूस. स्त्री आणि परद्रव्य ह्याचा लोभ ठेवू नकोस. कसं आहे माहिती, वासना आहे. माणसाचा जन्मच मुळामध्ये वासनेमुळे होतो आणि ही वासना घेऊन, अनेक इच्छा आकांक्षा घेऊन माणूस जन्माला येतो आणि मग त्याला लोभ होतो, मोह पडतो आणि नको त्या ठिकाणी गैरमार्गाने तो जाऊ लागतो. आणि ह्याच्यामुळे काय होतं, मेन मनुष्य जन्माचं जे उद्दिष्ट आहे तेच तो विसरतो, हरवून बसतो. काय आहे मनुष्य जन्माचं उद्दिष्ट? तर हे जन्ममरणाचे फेरे तुला जर चुकवायचे असतील तर तू रामरायाची कास धर. जन्ममरणाचे फेरे म्हणजे काय? आपण आपल्या धर्मामध्ये असं मानतो की आत्म्याला अनेक जन्म आहेत. हे जे काही शरीर आहे हे या जन्मापुरतं आहे आणि त्याचा प्रवास हा आधी अनेक जन्म झालेला आहे आणि पुढे ह्या जन्मामध्ये जे काही आपण कर्म करू त्यानुसार आपल्याला पुढले जन्मही येणारच आहेत. मग आत्ता जागृत हो म्हणून परत एकदा त्यांनी त्यांच्या आवडीची हाक मनाला मारलेली आहे, ते म्हणजे मना सज्जना. अरे सज्जन मना, तू मुळात चांगलाच आहेस रे बाबा, मग तू काय कर, नको त्या स्त्रीच्या मागे लागू नकोस, परद्रव्याच्या मागे लागू नकोस आणि मनुष्य जन्माला तू ज्या करता आलायस त्या मार्गामधनं तू भटकू नकोस, तर तू फक्त रामरायाच्या चरणी लीन हो, त्याचं नाव घे. म्हणजे काय होईल की तुझ्यामधली चांगली बुद्धी ही सतत तुला योग्य मार्ग दाखवत राहील. कसं आहे, रामाचं जे काही तू स्मरण सतत करतोस, तर ज्याचं स्मरण आपण करतो त्याचे कुठेतरी गुण हळूहळू हळू आपल्या वृत्तीमध्ये येऊ लागतात. इतकं तू रामाचं स्मरण कर, जेणेकरून त्याच्यासारखाच तू या मनुष्य जन्माला येऊन आपली सुखदुःख कर्मानुसार आली ती तू भोगणारच आहेस, पण ते करत असताना सुद्धा या मनुष्य जन्माचं सार्थक तू करशील. त्यामुळे हे सज्जन मना, तू कृपया वासनेमध्ये स्वतःला अडकवून घेऊ नकोस आणि सतत रामाचं ध्यान कर, असं त्यांनी आपल्याला अतिशय सोप्या शब्दात आणि पुन्हा पुन्हा विनवलंय. आमचे gondvalekar महाराज सुद्धा तेच सांगतात की सगळं रामावर सोपवा. अगदी ते म्हणतात सगळं माझ्यावर सुद्धा तुमचा प्रपंच सोपवा, पण आपण तो त्यांना द्यायलाच तयार होत नाही आणि म्हणून आपण ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकत राहतो. तर तसं करूया नको, आत्ता जागृत होऊया आणि स्वतःच्या मनाला रामाच्या चरणी समर्पित करूया. धन्यवाद.